जुने जाऊ द्या मरणा लागुनी अशी भावना मनात जागवत नवी उमेद घेऊन येणाऱ्या नववर्षाच्या पदार्पणाचं काल अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मावळत्या सूर्याच्या साक्षीनं मनामनात आशेचे नवे प्रकाशकिरण प्रज्वलित झाले. मुंबई पुण्यासह राज्याच्या सर्वच भागात काल नववर्ष स्वागताचा जल्लोष पाहायला मिळाला. महाबळेश्वर, लोणावळ्यासारखी पर्यटन स्थळं, विविध शहरातले छोटे मोठे मॉल्स तसंच कोकणातल्या समुद्र किनाऱ्यांवर नागरिकांनी गर्दी केली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणमध्ये तारकर्ली, देवबाग, चिवला हे समुद्र किनारे पर्यटकांनी गजबजून गेले होते. विविध साहसी खेळ, नौकानयन, स्कुबा डायव्हिंग, सिंधुदुर्ग किल्ला दर्शनाचा पर्यटकांनी आनंद लुटला. नववर्ष दिनी आज राज्यभरात विविध देवळांमध्ये भाविकांनी गर्दी केली आहे. मुंबईतील सिद्धिविनायक तसंच शेगाव इथल्या संत गजानन महाराजांच्या देवळात भाविकांनी दर्शन घेत नवीन वर्ष आनंदात जावं अशी प्रार्थना केली. पंढरपूरमध्ये भाविकांनी येणारं वर्ष सुखाचं जावो अशी विठुरायाचरणी प्रार्थना केली. यावेळी मंदिरात फुलं तसंच फळांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. नाशिकमध्ये 2023 या सरत्या वर्षाला गोदाकाठी सहस्त्रदीप प्रज्वलित करून निरोप देण्यात आला. यामुळे गोदाकाठ उजळून निघाला होता.
दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या जनतेला नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हे वर्ष सर्वांसाठी समृद्धी, शांतता आणि उत्तम आरोग्य घेऊन येवो असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनीही नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.